गांधीनगरमधील रस्त्याकडेला बबन उदासी हा फेरीवाला कापड विक्री करतो. पूर्वी हा विक्रेता पद्मा चौक, कोल्हापूर येथे खोक्यामध्ये लहान मुलांचे रेडीमेड कपडे विकत होता. सदर दुकानाचं खोकं अतिक्रमणमध्ये गेल्यानं खचून न जाता नंतर लक्ष्मीपुरी रस्त्याकडेला काही दिवस कपड्यांची विक्री केली आणि त्यानंतर गांधीनगर रस्त्याकडेला लहान मुलांचे चड्डी बनियान विकून आपला उदरनिर्वाह चालू ठेवला. दरम्यान ग्रामीण भागातील काही पुरुष व महिला लग्नाचा जथ्था काढण्यासाठी आलेल्या लोकांची एक लाख रुपये असलेली बॅग फेरीवाल्याच्या दुकानासमोर गाडीवरती रस्त्याकडेला ठेवलेल्या ठिकाणी विसरले होते. तेथून ते लोक निघून गेले होते आणि त्यानंतर बबन उदासी यांनी ती बॅग तेथून उचलून आपल्या दुकानाजवळ ठेवली. त्यानंतर सदर मंडळी विसरलेली बॅग शोधत शोधत त्याच्या दुकानाजवळ आली व त्याला विचारले असता त्यांनी आपल्याजवळील ती बॅग त्यांना दाखवली असता सदर बॅग ही आमची आहे त्यांनी सांगितलं. त्यानंतर बबनने ती बॅग संबंधितांना परत दिली व बॅग उघडली असता त्यामध्ये एक लाख रुपये रोख रक्कम बरोबर असल्याचं सदर लोकांनी बघितलं व समाधान व्यक्त करत संबंधित बबन उदासीचे आभार मानले व त्यामधील तुम्हाला बक्षीस म्हणून पाच हजार रुपये देत असतानाही मला एकही रुपया नको, पण तुमचा आशीर्वाद द्या असं बोलल्यानंतर संबंधित लोकांनी खरंच या दुनियेत चांगली माणसं आहेत असे उद्गार काढत संबंधित बबन उदासी याला नमस्कार केला व त्याच्या डोळ्यामध्ये एक प्रकारचे आनंद अश्रू आले होते. एवढी मोठी रक्कम परत मिळाली नसती तर आम्ही लग्नाचा जथ्था काढू शकलो नसतो असं म्हणत ती मंडळी तिथून निघून गेली. ही गोष्ट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांना समजल्यानंतर त्यांनी संबंधित बबन उदासी या फेरीवाला कापड विक्रेत्याचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून त्यानं केलेल्या चांगल्या कृत्याबद्दल त्याचं अभिनंदन केलं. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उपजिल्हा प्रमुख पोपट तांगट, दीपक पोपटाणी फ्रेमवाला, किशोर कामरा, दीपक धिंग, दीपक पोपटाणी अंकल, वीरेंद्र भोपळे, जितू चावला, अजित चव्हाण, प्रफुल्ल घोरपडे आदी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक व व्यापारी उपस्थित होते. करवीर प्रतिनिधी, मराठी S news.